नमस्कार मंडळी, माझे नाव Gautami Huchhe. मी बी कॉम फर्स्ट इयरची विद्यार्थिनी असून सोलापूर संगमेश्वर कॉलेज येथे शिकत आहे. तर मंडळी, सर्वप्रथम व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांचे खूप मनापासून आभार मानते, कारण की महिला दिनाच्या दिवशी आपण फक्त स्त्रियांना मान सन्मान देत असतो, पण स्त्रियांचे मत मांडण्याचा अधिकार या स्पर्धेच्या माध्यमातून Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांनी दिला, म्हणून खरंच त्यांचे खूप मनापासून आभार, खरंच खूप धन्यवाद. तर मी जो विषय निवडला आहे त्यालाच घेऊन मी आपल्याशी पुढे बोलणार आहे. माझ्या विषयाचे नाव आहे स्त्री अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता. तर माझ्या मते बघितलात तर सध्या खूप ट्रेंड चालू आहे हो बलात्काराचा. बलात्कार का होत आहे? बलात्कारांना प्राधान्य देणारी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे समाज. तुम्ही म्हणता समाज का? तर आपण लहान लहान मुलं असतानाच आपण त्यांना चांगले संस्कार द्यायला पाहिजे, कारण की आपण ते लहान असताना चांगले संस्कार दिले तरच आपला समाज सुधरेल, आपली मानसिकता सुधरेल. आपण मुलींना म्हणतो इकडे का गेली, तिकडे का गेली, असंच का केली, तसंच का केली, ह्यालाच का बोलली, त्यालाच का बोलली, हेच का वापरली, तसंच का केलं, असंच का केलं वगैरे वगैरे. पण तुम्ही मुलांना का म्हणत नाही की ती एक परस्त्री आहे, तू तिचा आदर कर, जरी ती तुझी बहीण नसली तरी तू तिला मान आणि सन्मान दे म्हणून. अहो, आपण रोज हॉस्पिटलमध्ये, रस्त्यामध्ये, शाळेमध्ये होणाऱ्या बलात्कारांचा विरोध करतोच, पण संवेदनशील समाजमान्य बलात्कार त्याचं काय? अहो, मनाविरुद्ध लग्न झालं तर त्यांचा संसार चालेल का? बलात्काराच्या भानगडीत त्यांना न्याय मिळेल का? अहो, तुम्ही तुमच्या इज्जतीसाठी तुमच्या मुलीचा बळी देत असता, तिला मान्य नसलेल्या मुलाशी तिच्या मनाविरुद्ध तुम्ही त्यांचं लग्न लावून देता आणि या सगळ्याचा परिणाम पुढे तिला भोगावा लागतो. तुम्ही त्या मुलीला तिचं मत विचारा, तुम्ही तिला विचारा की तुला मुलगा पसंत आहे की नाही. असंच जर तुम्ही तिचं तिच्या मनाविरुद्ध लग्न लावून दिलं तर हा सुद्धा तिच्यावर समाजमान्य बलात्कार, अन्याय, अत्याचारच आहे. आता आपण म्हणतो की फक्त मुलींनाच दोष, मुलांनाच दोष देता येणार नाही का, फक्त मुलांच्याच मानसिकतेला दोष देता येणार नाही, कारण सध्या सोशल मीडियावर ना खूप मुलं किंवा माणसं अशी आहेत की जी मुलींचा फोटो घेऊन ते अश्लील व्हिडिओला जोडून त्यांची खोटी अफवा पसरवत असतात. आणि मी म्हणतच नाही की फक्त मुलांनाच दोष देता येईल, कारण काही मुली अशा सुद्धा आहेत की ज्या व्हायरल होण्यासाठी वाटेल त्या थराला जातील आणि ह्याचा परिणाम मात्र ज्या मुली गरिबीतून आलेल्या आहेत, शिकून सवरून स्वतःसाठी परिवारासाठी काहीतरी करणाऱ्या आहेत, त्यांना ह्या त्याचा परिणाम भोगावा लागतो. तर आपण म्हणतो की स्त्रिया स्त्रिया आता सध्या प्रगती करत आहेत, पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत आहे, स्त्री पुरुष समानता आहे. खरंच का हो स्त्री पुरुष समानता आहे? जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन बघितलात ना, आता तरी मुलगा जास्त, मुलगा वंशाचा दिवा, स्त्री परक्याचं धन, मुलगी नको असे सुद्धा आहेत ग्रामीण भागामध्ये जाऊन बघितलात तर. आणि तुम्ही जर जाऊन आता जरी काही भागांमध्ये बघितलात, सगळ्याच म्हणत नाही मी, काही भागांमध्ये म्हणते की बायकांना अजून सुद्धा त्यांची मतं मांडण्याचा अधिकार नाही नाहीये. अहो, स्त्रियांना कधी मिळेल सुरक्षेची किल्ली? स्त्रियांना कधी मिळेल सुरक्षेची किल्ली? इथे माणसानेच माणसासोबत मिळून उडवली माणुसकीची खिल्ली. आता सगळ्यात मोठा स्त्री अत्याचारमध्ये येतो तो म्हणजे हुंडाबळी. हुंडाबळी म्हणजे मुलीकडच्या कुटुंबाने मुलाकडच्या कुटुंबांना दागदागिने दिलेले असतील, पैसे दिलेले असतील, काही वस्तू दिलेले असतील दिलेले असतील. हा सगळा एक जबरदस्तीचा व्यवहार आहे. आणि पुढे लग्न जाऊन लग्न झाल्यानंतर ना त्या मुलीला हुंड्यासाठी छळला जा छळलं जात असतं की ती त्यामुळे काही मुली आत्महत्या सुद्धा करतात. अहो, आपण त्या मुलीचं लग्न एकतर जब तिच्या मनाविरुद्ध लावून देतोच, पण नंतर पुढे जाऊन त्या सगळ्याचा परिणाम तिच्या जीवावर बेतत असतो. आणि हे सगळं जर झालं, तुम्ही म्हणता मासिक पाळी. मासिक पाळी म्हणजे काय घाण आहे का हो? तुम्ही त्या स्त्रीला त्या दिवसांमध्ये अशुद्ध का समजता? अहो, त्यावर तर आपली पुढे पिढी घडणार आहे. जर समजा ती मासिक पाळी पुरुषांना आली असती तर तुम्ही अशीच घाण म्हणली असती का? अहो, ह्या सगळ्याला जबाबदार फक्त आणि फक्त आपली मानसिकताच आहे. जर आपण आपली मानसिकता बदलली तरच पुढे समाज सुद्धा बदलणार आहे. आणि अरे, माणसे नाही उरली या देशात आता, जो तो सांगतो आपापली जात आता. अरे, कालच्या दंग्यात वेडे सत्य मेले, न्याय मागे भर बाजारात आता. अहो, ती अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? हा एक व्हिडिओ, हा एक महत्त्वाचा विषय मी माझ्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. जर माझ्या कळत नकळत कोणाचे मन दुखावले असतील तर त्यांचे मी मनापासून माफी मागते. आणि शेवटी जाताना इतकंच म्हणते की तुम्ही स्त्रियांना फक्त महिला दिनाच्या दिवशीच मान सन्मान देऊ नका, फक्त सणासुदीच्याच वेळी तिला गौरव करू नका तिचा, तर तुम्ही एका स्त्रीला तिच्या चांगल्या नजरेत बघा, इतकंच म्हणते आणि माझ्या वाणीला विराम देते. खरंच धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.